Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मी सैफन नदाफ. आपण पाहतात विश्व 24 न्यूज, हर पल आपके साथ. सोलापूर पार्क चौक चार पुतळा येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसेच्या वतीने कर्नाटकाचे मुख्यमंत्रीच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. या जोडे मारो आंदोलनात मनसेचे सोलापूर शहर अध्यक्ष व मनसे सोलापूर शहर कामगार अध्यक्ष व मनसे सैनिक कर्नाटकाच्या मुख्यमंत्रीच्या विरोधात घोषणा देत, घोषणाबाजी करत जोडे मारो आंदोलनात सहभागी होते. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबून आमच्या चॅनलला पुढे वाढवा. विश्व 24 न्यूज, हर पल आपके साथ.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. या मुंबईचं करायचं काय? या बसवराज बोम्मईचं करायचं काय? माननीय राजसाहेब ठाकरेंचा, माननीय राजसाहेब ठाकरेंचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. बसवराज बोम्मईचं करायचं काय? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. या मुंबईचं करायचं काय? या बसवराज बोम्मईचं करायचं काय? माननीय राजसाहेब ठाकरेंचा, माननीय राजसाहेब, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. या मुंबईचं करायचं काय? या बसवराज बोम्मईचं करायचं काय? माननीय राजसाहेब ठाकरेंचा, माननीय राजसाहेब ठाकरेंचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.